नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बाजारात भरपूर प्रमाणात आता ओले मटार यायला लागलेले आहेत, त्यामुळे आज आपण ओल्या मटारची छान अशी मसाला पुरी बघणार आहोत. हे बघा, इथे मी एक वाटी भरून मटार घेतलेले आहेत. फ्रेश मटार आहे ते, त्यामुळे त्याला काही मी वाफवलेलं वगैरे नाही. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, तीन लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधनं पल्स मोडवर याची छान अशी जाडसर भरड करून घ्यायची आपल्याला. बघा, आता यामध्ये पाणी न घालता मी छान अशी जाडसर याची भरड करून घेतलेली आहे. आणि आता इथे त्याच वाटीने मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा सोपची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलेले आहे. छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं एक वेळेस. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाला पण घालू शकता. छान अशा चटपटीत पुऱ्या लागतील आपल्या. आणि थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे. एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल मी थंडच घेतलेलं आहे, गरम वगैरे करून घेतलेलं नाही आहे. आणि आपण मिक्सरमधनं मटारचं, हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं जे मिश्रण बारीक केलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, आता सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच लगेच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. हाताने छान आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. एकदम जर पाणी घातलं तर आपलं मिश्रण पातळ होईल. बघा, याला भिजवताना आपल्याला एकदम थोडं पाणी लागेल आणि थोडं थोडं पाणी ॲड करतच आपल्याला हे छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आपल्याला त्यामध्ये, नाही तर आपलं मिश्रण एकदम पातळ होऊन जाईल. बघू शकता तुम्ही, इतपत मी घट्टसर हे भिजवून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपल्याला तेलाचा हात घ्यायचा आहे आणि तेलाचा हात लावून हे परत एक वेळेस भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघा, आता छान असा घट्टसर आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे वीस मिनटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपलं मिश्रण छान मुरेल.
बघा आता आपलं वीस मिनटं झालेले आहेत, मिश्रण छान आपलं मुरलेलं आहे एकदम परफेक्ट. छान परत आपल्याला याला तीन ते चार मिनटं असं मळून घ्यायचं आहे. बघा छान आता हे चार ते पाच मिनिट असं मी मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि परत मग मळून घ्यायचं, जर हाताला चिटकत वगैरे असेल तर. आता याचा पोळी एवढा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे मी मोठी पोळी लाटणार आहे आणि तुम्हाला जर छोटे छोटे त्याचे गोळे करून पुऱ्या लाटायचे असेल तुम्ही तशा पण लाटू शकता. बघा आता मोठा मी पोळीपेक्षा थोडंसं मोठा असा गोळा करून घेतलेला आहे आणि छान आता कणकीमध्ये त्याला बुडवून आपण छान पोळी लाटून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला पिठाचा हात घ्यावा लागेल त्याला लाटताना, म्हणजे आपलं पोलपटाला ते चिटकणार नाही. मग छान असं पोळीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पण पोळी इतकं आपल्याला पातळ करायचं नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचे आहे. पुऱ्या केव्हाही जाडसरच लाटायच्या, पातळ जर लाटल्या तर फुलत पण नाही आणि त्याची टेस्ट पण छान लागत नाही. तर थोडंसं बघा मी इतपत असं जाडसर लाटून घेतलेलं आहे. आता एक वाटीच्या साहाय्याने मी छान असं त्या पुऱ्या कट करून घेणार आहेत. बघा मी याप्रमाणे पुऱ्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण पुऱ्या करू शकता. बघा सर्वच्या सर्व आपल्याला याप्रमाणे पुऱ्या करून घ्यायच्या आहे. बघा इतपत आपली पुरी जाड ठेवलेली मी. इथे याप्रमाणे मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहे. बघा आता तेल छान तापायला ठेवलेलं आहे. तेल एकदम आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं मी त्यामध्ये टाकून बघितलेलं आपलं तेल आपलं तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपल्याला पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची आहे. लो फ्लेमवर कधीही पुरी तळायची नाही, कारण ती फुलत पण नाही आणि तेलकट होते. बघा आता तेल एकदम व्यवस्थित तापलेलं आहे आपलं. एक पुरी घालून घेतलेली आहे आपण त्यामध्ये. छान असं झाऱ्याच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घ्यायचं. बघा एकदम टम्म फुगलेली आपली पुरी लगेचच्या लगेच. छान तिला असं गोल्डन ब्राऊन कलरवर आपण तळून घेणार आहोत. ही पुरी सेम कचोरीप्रमाणे लागते. बघा एकदम छान आपल्याला तळून घ्यायची. आहा एकदम बढिया, खूप सुंदर कलर आलेला आहे आणि एकदम टम्म फुगलेली आहे. याचप्रमाणे आपल्याला आता सर्व पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहे. मी कणिक मळताना त्यामध्ये हे मिश्रण घातलं. तुम्हाला जर वाटत असेल तर कणिक भिजवून घ्यायची आणि मिश्रण पूर्ण एक एकत्र करून तुम्ही कचोरीसुद्धा याची करू शकता, ती पण एकदम बढिया लागेल. बघा एकदम टम्म फुगतात आपल्या पुऱ्या आणि खूप छान होतात ते. छान असं त्याला गोल्डन ब्राऊन कलर आणायचा आपल्याला, म्हणजे त्या अशा खुसखुशीत पण लागतात.
बघू शकता ते याप्रमाणे आपल्याला सर्वच्या सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. बघा आता सर्वच्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. एकदम बढिया झालेल्या आहे आपल्या पुऱ्या, मस्त एकदम सेम कचोरीसारख्या झालेल्या आहेत, खुसखुशीत पण झालेल्या आहे आणि बघा बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत. आहा, एकदम बढिया. नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.